मला असं वाटतं की आपली पुरस्कार योजना असते, त्याची जाहिरात मोठ्या प्रमाणात होते. मला असं वाटतं की नागपूरपासून, बेळगावपासून मी स्वतः टाकतो, विदर्भात टाकतो, तर काही लेखक दुर्लक्ष करतात. तर असं होता नाही आणि यामुळे काही होतं की बऱ्याच वेळा तुमचं पुस्तक योग्य प्रकारे पोहोचवण्याचा जे संस्था चालक किंवा संस्थेचे कार्यकर्ते काम करत असतात ते होत नाही. म्हणजे आमच्यासारखी जेव्हा माणसं इथे सल्लागार म्हणून काम करतात किंवा माझ्याच कल्पनेतून ही मी संस्था स्थापन केलेली आहे, पण त्यावेळी माझी जबाबदारी येते. कांबळे सरांकडे मी बोट दाखवणार नाही. जर काही चूक झाली या संस्थेतली तर ती जबाबदारी माझी असेल, कांबळे सरांची असेल, आपली सगळ्यांची असेल. म्हणजे संस्थेत काम करणारे Sanjay Rendalkar सारखे असे राष्ट्रसेवादलाशी जोडलेली माणसं आहेत. तर एवढ्या तळमळीने जेव्हा काम करतात तेव्हा आमचा उद्देश असा असतो की ती कादंबरी असेल, ती कविता असेल, तो कुठलाही ते समीक्षा ग्रंथ असेल, तर ज्याला पुरस्कार मिळतो ते पुस्तक पोचविणे सर्वत्र ही जबाबदारी आम्ही घेतो. अशा वेळी लेखकांनीही साथ द्यायला पाहिजे. बऱ्याच वेळा अगदी शेवटच्या क्षणाला पुस्तक पाठवतो. पंडित सर बरोबर ना? पंडित सर बरोबर आहे ना? शेवटच्या क्षणाला पुस्तकं पाठवतात आणि मग आम्हाला पुन्हा काही दिवस वाढवावे लागतात आणि मग याचा एवढा परिणाम होतो की शेवटच्या क्षणाला तारीख ठरवावी लागते आणि मग प्रमुख पाहुणे मिळत नाहीत. लोकांचे तारखा फुल झाले असतात. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी पर्यंत सगळे लेखक, मराठीतले प्रमुख कवी आणि सगळे लेखक फुल असतात वेगवेगळ्या कार्यक्रमांना. आणि आम्ही जे लेखक निवडतो ते म्हणजे कांबळे सरांच्या वतीने मी बोलतोय, तर प्रत्येकाकडे एक भूमिका असणारे लेखक निवडतो. बाजारू व्यवस्थेला शरण गेलेले माणसं आम्ही निवडत नाही. जाती धर्माचं असं राजकारण करणारे, अस्मितेचं टोक गाठणारे अशा लोकांना आम्ही जवळही करत नाही, पुरस्कारही देत नाही आणि त्यांना अध्यक्षही बसवत नाही, अध्यक्ष पदावरही बसवत नाही. या संदर्भात खरं तर एक चांगली कविता मार्टिन सरांची आहे, मुंबईतल्या कार्यक्रमात त्यांनी वाचली होती आपल्या भाषणात. जरूर सर तुम्ही वाचा किंवा म्हणून दाखवा. मला असं वाटतं की हा जो सगळा काळ आहे तो साखळीने आपण असं बांधून राहायला पाहिजे, एका विचाराने एकत्र राहायला पाहिजे. गुरव सर खूप वर्ष लिहितात, पहिल्या वेळी आहे. मला असं वाटतं की त्यांनी आधीपासून 5 वर्ष द्यायला पाहिजे होतं. खूप त्याची गोष्ट म्हणजे मी भेटलो असतो तुम्हाला ना, मी भेटलो असतो, 3-4 संस्थेत काम करतो, कदाचित तुमच्या पुस्तकाला अजून आधी पुरस्कार मिळाला असता. आणि पुरस्कार मिळाला काहीच, आम्ही काहीच मोठं पण करत नाही. पुरस्कार मिळून गुणवत्ता सिद्ध होत नाही. हे कोण सांगतो? ज्याला महाराष्ट्र फाउंडेशन आणि ज्याला 1 लाख रुपयाचा जैन फाउंडेशन पुरस्कार मिळाला, ज्याच्या कविता 12 विद्यापीठाला आहे आत्ता, म्हणजे माझ्या.
हे मी सांगतो, म्हणजे एवढं सगळं मिळूनही मी सांगतो, पुरस्काराने गुणवत्ता सिद्ध होत नाही. गुणवत्ता तुम्ही लिहिता आणि चांगला वाचक मिळतो तेव्हा. बाया पाण्याशीच बोलतात 2001 मध्ये कविता मौज मध्ये आली आणि 2025 नंतर रणधीर शिंदे सरांना वाटलं की याचा रौप्य महोत्सव व्हायला पाहिजे, कांबळे सरांना वाटलं रौप्य महोत्सव व्हायला पाहिजे आणि या सगळ्या यांच्या मंडळींना वाटलं रौप्य महोत्सव व्हायला पाहिजे. ही गुणवत्ता असते. ती गुणवत्ता दाखविण्याचं काम आम्ही करतो फक्त, त्याच्या पलीकडे काहीच करत नाही. त्या कादंबरीला बेदुनी शून्यला लोकप्रिय करण्याचं काम करतो. आता हा पुरस्कार मिळाला, पुढच्या वर्षी एखादा पुरस्कार मिळाला, हा सत्कार मिळाला, त्याच्या बातम्या आल्या की लक्ष केंद्रित केलं जातं. म्हणजे तुमचं लेखन जेव्हा आलं तेव्हा गवत सरांची वारंवार आमची चर्चा होत होती. गवत सर जे जे लेखन प्रसिद्ध करतात ती सगळं लेखन मला माहित असतं, कारण असं हे बांधून राहायला पाहिजे. मला असं वाटतं की मराठीतले अनेक लेखक बांधून राहत नाही. आता तुम्ही जो हे देणार पुरस्कार स्थानिक देणार, तरी हे सगळे लेखक पुढे जर प्रगती केली नाही तर त्या पुरस्काराचं मोल संपून जाईल ना. जशी तुमची जबाबदारी आहे ते लिहिणाऱ्यांची पण जबाबदारी आहे, चांगलं लिहायला पाहिजे. कुलकर्णी सर एवढी उत्तम काम करतात, एवढी चांगली गझल लिहितात, पण दुसरा गझलकार का मला आठवत नाही? ही शोकांतिका त्यांची नाही, तर त्यांना भेटून एक चांगली साखळी निर्माण करायला पाहिजे, ती होत नाही. मी आता 5 वर्ष येतो, तेच कवी असतात. विचारलं, सर नाव का बदलत नाही? मी प्रत्येक वेळी एक कवी कोणतरी देतो. आज आमच्या त्या संचिता ताई आल्या, मुंबईवरून आल्या, कणकवलीला उतरल्या, आज आले 70 वर्षा. म्हणजे किती ऊर्जा आहे बघा ना. 70 वर्षाची व्यक्ती कविता वाचनासाठी मुंबईहून कणकवलीला येतात. कणकवली माझ्याच अध्यक्षतेखाली काल सम्यक संबोधी साहित्य संमेलन राज्यभराचे लोक आले होते आणि ते संमेलनात त्यांनी कविता वाचली आणि आज पुन्हा पहाटे आम्ही 6 वाजता उठलो आणि इकडे आलो. मला असं वाटतं की ही आस असायला पाहिजे साहित्याची आणि ही आस आता संपलेली आहे. लोकांना पुरस्कार हवे असतात, प्रसिद्धी हवी असते. आता तर अनेक लोकांकडे पैसे, मी स्वतः प्रकाशक आहे, हे पुस्तक मी काढलेलं आहे, तर प्रकाशनातले सगळ्या गोष्टी मला माहित आहेत. माणसाकडे पैसे असले की पुस्तक काढलं जातं. फेसबुक, सोशल मीडिया ही सोपी गोष्ट आहे. तो सगळा जो पडदा असतो, सफेद काही असेल, तो व्हॉट्सअपचा असेल, फेसबुकचा असेल, तोच त्याच्यावर चिकटवणारा माणूस, तोच संपादक असतो, तोच वार्ताहर असतो, तोच एडिटर असतो आणि तोच वाचक असतो. अशा काळात आपल्याला कविता लिहायची आहे. आणि कविता लिहिणे ही काही सोपी गोष्ट नाही, कादंबरी लिहिणे सोपी गोष्ट नाही. मी तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, 3 कादंबऱ्या मी अर्धवट लिहिल्या आणि 3 दिवाळी अंकात त्या प्रसिद्ध झाल्या. मी 10 वर्षात त्या पूर्ण करू शकलो.
कारण कादंबरी लिहिणे ही मला जबाबदारीची गोष्ट वाटली, मला आत्मविश्वास नाही. माझ्याकडे चांगली म्हणजे लोकवाङ्मयसारखं प्रकाशन आहे, माझ्याकडे शब्दासारखं प्रकाशन आहे, माझ्याकडे शब्दालयसारखं प्रकाशन आहे, हर्मिससारखं प्रकाशन आहे. या सगळ्या लोकांनी माझी चांगली पुस्तकं काढली. कोणीही सांगितलं तू लिही पूर्ण तर मी काढू शकतो, पण आपल्याला कळतं ना आपली मर्यादा काय. आमचा प्रवीण बांदेकर जाडजाड कादंबरी लिहितो, मी म्हणतो हेवा वाटतो मला. आता महावीर कांबळेंचा हर्मिस प्रकाशनातर्फे कादंबरी येते, गेल्या वर्षी सत्कार केला होता, यावर्षी केला नाही, अजून किती 2 वर्ष प्रकाशक काढेल माहित नाही. तर ही अशी परिस्थिती असते. एक तर कादंबरी चांगल्या नव्या लेखकांना लेखक मिळत, प्रकाशक मिळत नाही, आणि जे लिहितायत, जे भारंभार लिहितायत ते स्वतः पैसे घालून पुस्तकाचे पुस्तकं काढतायत. अशा बाजारात लेखकाला टिकायचं आहे. उदय जाधव आमचा मित्र इथे बोलला, पण उदय हा मराठीतला आजचा महत्वाचा नाटककार आहे आणि महत्वाचा चित्रपट दिग्दर्शक आहे. आताच उदयचा थोड्या दिवसांनी प्रदर्शित संबळ नावाचा चित्रपट प्रदर्शित होईल. कोल्हापूरच्या या सगळ्या भागात उदयने त्याचं चित्रीकरण केलं. अनेक कलावंत आता उदय आम्हाला, मी त्याला ड्रॉप केला, इकडनं घेऊन आलो, मुंबईतून तो इचलकरंजीला आला, तर त्याचे इथे इचलकरंजीमध्ये अनेक कलाकार त्याने आपल्या शूटिंगमध्ये घेतले, त्या चित्रपटामध्ये घेतले. तर आपण अशी माणसं शोधतो. आता साळुंके सरांची कादंबरी वाचली की आपल्याला ते सगळे दिवस महामारीचे आठवत राहतं आणि आपल्या लक्षात येतं, अरे आपण कसे वाचलो. हे म्हणजे देवबी नावाची गोष्ट ही कोण मानेल न मानेल ही नंतरची गोष्ट, पण देवाच्या पलीकडल्या काही गोष्टी होत्या. म्हणजे सायमन आणि आम्ही भांडत असतो देवाबद्दल, सतत भांडत असतो. सायमन यांचं एक अप्रतिम पुस्तक आहे, देवाशी संवाद. आता मी ते प्रिंट करतोय, तर ते देवाशी संवाद वाचा, ते पुस्तक फार चांगलं पुस्तक आहे. तर माणसं वेगवेगळ्या पद्धतीने जगण्याचा असा शोध घेत आहेत आणि त्या जगण्याला शब्दबद्ध करतायत. त्याचं भान लिहिणाऱ्यालाही असायला पाहिजे आणि वाचणाऱ्यालाही असायला पाहिजे आणि सांस्कृतिक साहित्यिक काम करणाऱ्या, चळवळ करणाऱ्या माणसाला असायला पाहिजे. धन्यवाद.